नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू झाली की दसरा मेळाव्याचे वेध लागतात. राजकीय सामाजिक दृष्ट्या महत्वाचे असलेले हे दसरा मेळावे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनातला किंवा राजकीय सामाजिक जीवनातले एक अविभाज्य घटक आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा होतो आणि या मेळाव्यात खऱ्या अर्थानं विचाराचं सोनं लुटलं जातं. त्यानंतर संध्याकाळी शिवाजी पार्क येथे शिवसेना प्रमुख म्हणजे तत्कालीन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मेळावा व्हायचा. हा मेळावा म्हणजे रोखठोकपणा, इशारे तसंच हजरजबाबीपणा याचा सुरेख संगम असायचा. आणि असे हे दोन मेळावे हे खऱ्या अर्थाने दसरा साजरा करायचे. पण म्हणतात ना, वेळ निघून गेली की बऱ्याच गोष्टी या डायल्यूट होत जातात, पातळ होत जातात आणि फक्त नावाला उरतात. केवळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा अजूनही तसाच आहे. आजही तिथे विचारांचं सोनं लुटलं जातं, नवा विचार हा दिला जातो आणि वर्षभर त्या विचारावर कार्यरत होण्याची संकल्पना किंवा प्रतिज्ञा स्वयंसेवक करत असतात. बाळासाहेब ठाकरे हे स्वर्गवासी झाल्यानंतर शिवसेनेचा दसरा मेळावा हा केवळ नावाला उरला, कारण बाळासाहेबांकडे जी ताकद होती ती ताकद त्यांचा पुत्र उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही. तसं वक्तव्य नाही, तसा हजरजबाबीपणा नाही. या दसरा मेळाव्यात कधीतरी बाळासाहेबांचा ललकार व्हायचा, तो उद्धव ठाकरे यांच्याकडे टोमण्याच्या स्वरूपात आला. आणि मग हा दसरा मेळावा हा खरंच कशासाठी होतो असा प्रश्न अनेकांना पडू लागला. उद्या दसरा आहे आणि उद्या शिवसेनेचा दसरा मेळावा होणार आहे. उबाठा सेनेच्या या दसरा मेळाव्यामध्ये खरंच विचारांचं सोनं लुटलं जाणार का? कारण जेव्हापासून eknathshinde हे बाहेर पडले आहेत आणि त्यांच्याकडे शिवसेना गेलेली आहे तेव्हापासून या दसरा मेळाव्यात मिंदे, खोके, खंजीर, बाप चोरला या व्यतिरिक्त नवीन विचार कुठेही ऐकायला मिळाला नाही. आणि तसं पण बाळासाहेबांकडे विचार देण्याची जी कुवत होती ती कुवत खरंच उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे का, हा प्रश्न अनुत्तरित आहे.
हा जो दसरा मेळावा उद्या होणार आहे त्या दसरा मेळाव्यासाठी 63 कोटी रुपये खर्च होणार आहेत. ही माहिती आज सकाळीच भाजपचे प्रवक्ते, प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी दिलेली आहे. ही बातमी वाचली आणि मला धक्का बसला की दसऱ्या मेळाव्यासारख्या मेळाव्यासाठी 63 कोटी रुपये आणि इतके पैसे हे खरंच कशासाठी लागतात? कारण बाळासाहेब ज्या वेळेस दसरा मेळाव्यात बोलायचे त्यावेळेस कुठेही शिवाजी पार्कमध्ये खुर्च्या नसायच्या, लोक मैदानात बसायचे, कोणालाही आणायला गाड्या नव्हत्या, प्रत्येक जण आपापल्या गाड्यांची सोय करून यायचा आणि अल्पोपहार वडापाव हे तर सोडून द्या. आज त्याच दसरा मेळाव्यासाठी स्टेज डेकोरेशन, रोषणाई, पुन्हा शिवसैनिकांना आणण्यासाठी गाड्या, त्यांचा अल्पोपहार, वडापाव यासाठी 63 कोटी रुपये खर्च होणार आहेत. मग हा प्रश्न निश्चितच विचारला जाणार की आज महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकट आहे, मोठ्या प्रमाणात मराठवाड्यात पूर आलेले आहेत, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्याची शेतीच नाही तर घरही वाहून गेलेलं आहे. अशा वेळेस उबाठा सेनेने या शेतकऱ्यांना मदत करायची सोडून दसरा मेळाव्यात 63 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. ऐन दसऱ्या मेळाव्याच्या तोंडावर हे आकडे सगळ्यांना चकित करून जाणार आहे. 63 कोटी रुपये खर्च केवळ दसरा मेळावा आयोजित करण्यासाठी येणार आहे आणि हा खर्च कशासाठी, तर विचारांचं सोनं लुटण्यासाठी. पुन्हा हे विचार मगाशी सांगितल्याप्रमाणे मिंदे, खंजीर, बाप चोरला, पक्ष चोरला यासाठी. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की हीच उबाठा सेना मागच्या काही दिवसात सातत्याने बडबडते की भाजपने या शेतकऱ्यांना मदत करावी, PM care फंडातून मदत करावी, स्वतःच्या खिशातून मदत करावी. मग अशी परिस्थिती असताना त्या शेतकऱ्यांना मदत करायची सोडून उबाठा हे दसरा मेळाव्यात 63 कोटी रुपये खर्च करणार. हा आकडा अतिशय मोठा आकडा आहे आणि ही कोटीच्या कोटी उड्डाणं कशासाठी घेतली जातात? जर उबाठा सेना बाळासाहेबांचा वारसा सांगत असेल तर या दसरा मेळाव्यात 63 कोटी रुपयांची खरंच गरज आहे का? कारण बाळासाहेबांनी दसरा मेळावे घेतले आणि त्या दसरा मेळाव्यात एक पैसाही खर्च झाला नाही. प्रत्येक जण आपापले पैसे खर्च करून शिवाजी पार्कवर येत होतं.
कशासाठी येत होते? कारण बाळासाहेब खरंच विचार देत होते. बाळासाहेबांचा हजरजबाबीपणा, त्यांनी दिलेले इशारे, त्यांनी दसरा मेळाव्यामधून दिलेली ललकारी ही सरकारपर्यंत पोचत होती, सरकार हादरत होते आणि त्या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार असायला पाहिजे म्हणून लोक, जनता ही दसरा मेळाव्यात, अगदी विरोधकही, मी अनेक विरोधकांना बघितलंय दसरा मेळाव्यात शिवाजी पार्कवर मैदानात मांडी घालून बसलेले बाळासाहेबांचे विचार ऐकायला. तिथे माणसं आणायला पैसे लागत नव्हते मित्रांनो, माणसं आणायला पैसे लागत नव्हते. आज 63 कोटी रुपयाचं बजेट जर यांचं असेल तर ते कशासाठी? तर निश्चितच माणसं आणण्यासाठीच असणार ना. आणि हे अतिशय भयंकर आहे, भयंकर आहे मित्रांनो. अर्थात हे उबाठा सेनेला कळत नाही आणि त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की दसरा मेळावा हा विचारांचं सोनं, सरकारला धाऱ्यावर धरणं, ललकारी ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून केवळ प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा मोठा की उबाठा सेनेचा दसरा मेळावा मोठा, या मोठेपणातच उबाठा सेना आज प्रत्यक्षात अडचणीत येते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.